माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ देऊ नका. सत्य परिस्थिती मांडते. बलात्काराचे जास्त प्रकार कुठं घडतात हो? शहरामध्ये, जास्त जिथं रहदारी आहे अशा ठिकाणी. आणि कुणावर होतात तर जास्त शिकलेल्याच मुलींवर. अहो, आमच्या खेडेगावातल्या पुरी आहेत ना, भलेही चार अक्षर कमी शिकलेले आहेत, भलेही सातवी आठवीतून आईबापाच्या परिस्थितीमुळे शाळा सोडलेली आहे, पण त्यांच्यात ही पावर आहे. त्यांच्या शरीराला जर कुणी त्यांच्या मनाविरुद्ध स्पर्श करायची ताकद केली ना, तर त्यांच्या हातात इळे आणि कोयते असतात, त्या तिथंच एखाद्याला उभं फाडू शकतात. आणि जोपर्यंत प्रत्येक मुलीच्या अंगात ही पावर येत नाही तोपर्यंत आपल्या देशातले बलात्कार कमी होणार नाहीत. कारण ज्या वेळेला तुमच्यावर बलात्कार होतो त्यावेळेला वाचवायला कुणीही तुम्हाला येणार नाही. त्यावेळेला तो प्रकार घडून गेल्यानंतर फक्त त्याचे निषेध करायला जनता आहे, परत मेणबत्त्या जाळायला, त्या गोष्टीचा निषेध करायला आणि काळ्या पट्ट्या डोळ्यावर बांधून व्हिडिओ फोटो टाकायला. ह्याच्या व्यतिरिक्त तुमचं काही होणार नाही. म्हणून सांगते, भलेही तुम्ही चार अक्षरं कमी शिका, तुमचं जीवन वाचणं महत्त्वाचं आहे, पण पुरीनी हाती तलवार घेणं, तलवार शिकणं हे खूप गरजेचं आहे. पुढच्या पुढं बघितलं जाईल हो, पण आपल्यावर जेव्हा अत्याचार होतात, बलात्काराची वेळ येते ना, तेव्हा आपल्या बॅगमध्ये एक चाकूसुद्धा असणं गरजेचंच आहे. तिथंच त्याला फाडायचा, नंतरचा नंतर बघू. कारण बलात्कार करणाऱ्याला सरकार काय करतोय, काय करतो? आतमध्ये टाकतो, काही दिवस ठेवतो, सोडून देतो.